नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. मी या व्हिडिओमध्ये पुढच्या दोन मिनिटामध्ये तुम्हाला अशी एक श्वास घेण्याची पद्धत शिकवणार आहे जी तुम्ही केली तर तुमचा सगळा स्ट्रेस, तणाव, नैराश्य, एन्झायटी, चिडचिड किंवा कधी कधी खूप असं थोडंफार डिस्टर्ब वाटणं, ह्या हा जो सगळा त्रास आहे हा निघून तुमचा दिवस हा अत्यंत शांत, रिलॅक्स, तुमचा कामामधला फोकस वाढेल, तुमची चिडचिड कमी होईल, इतके तुम्हाला मानसिक पातळीवर शांतता लाभेल. आणि याच्यासाठी तुम्हाला ही थ्री सिक्स फाय याच्यासाठी तुम्हाला दिवसातून फक्त पंधरा मिनिटं द्यायची आहेत, फक्त पंधरा मिनिटं, पंधरा मिनिटं फक्त दिवसातून द्या आणि पूर्णपणे तणावमुक्त व्हा. अशी ही याला three six five breathing technique असं म्हणतात. म्हणजे तुम्ही त्याला मराठीत थ्री सिक्स फाईव्ह श्वास घेण्याची पद्धत ही मी तुम्हाला सांगतो, अगदी साधं सोपं आहे. थ्री म्हणजे काय, दिवसातून तीन वेळा तुम्हाला हे करायचं आहे. बघा, सिक्स म्हणजे काय, तर तुमचा जो ब्रीदिंग रेट आहे तो एका एका मिनिटाला तुम्हाला सहा श्वास फक्त घ्यायचे. सहा श्वास घ्यायचे कसे ते पण मी तुम्हाला सांगतो, आणि हे तुम्हाला फक्त पाच मिनिटांसाठी करायचे. आता बघा बघा अ, तीन वेळा कळलं, सहा श्वास एका मिनिटामध्ये घे घ्यायचं म्हणजे नेमकं काय करायचं आणि ते कसे श्वास घ्यायचे हे शिकून घ्या. तुम्हाला श्वास आत घ्यायला पाच सेकंद लागले पाहिजे, बाहेर सोडायला पाच सेकंद लागले पाहिजे. आणि तो कसा घ्यायचा श्वास हेही मी तुम्हाला सांगतो. श्वास आत घेताना पोट बाहेर आलं पाहिजे, पोटाने श्वास घ्यायचा आहे, छातीने नाही घ्यायचा आणि तोंडाने नाही घ्यायचा, नाकातून घ्यायचा. बघा, मी श्वास घेतोय, पोटावर राहते, पोट बाहेर येत आहे, श्वास सोडतोय तेव्हा पोट खाली जायला पाहिजे. आता बघा, मनातल्या मनात तुम्ही एक दोन तीन चार पाच म्हणेपर्यंत तुम्ही श्वास आत घ्यायचा आणि एक दोन तीन चार पाच म्हणेपर्यंत श्वास बाहेर सोडायचा. मी बोलू शकणार नाही पण मी करून दाखवतो किंवा बोलून बघतो मी. बघा आता हे मी एक वेळेला श्वास घेतला, पाच वे पाच मोजेपर्यंत आत घेतला आणि पाच मोजेपर्यंत बाहेर सोडला. श्वास आत घेताना माझं पोट बाहेर येत होतं, श्वास सोडताना माझं पोट आत जात होतं. अशा प्रकारे तुम्ही जर श्वास घेतला तर एका मिनिटामध्ये दहा सेकंदामध्ये तुमचा एक श्वास पूर्ण होतो, म्हणजे साठ सेकंदामध्ये तुमचे सहा श्वास होतात एका मिनिटाला. तर अगदी सोपं आहे हे.
सहा श्वासला इथं परत मी लिहितो की श्वास आत घेण्यासाठी पाच सेकंद आणि बाहेर सोडताना पाच सेकंद. सकाळी पाच मिनिटं करा, उठल्या उठल्या करा. उठल्या उठल्या केलं तर उत्तम. दुपारचं जेवण झाल्यावर थोड्या वेळाने जेव्हा आपण आराम करावा वाटतो, आपल्याला थकल्यासारखं वाटतं, किंवा काही लोक दुपारी एक झोप घेतात वा तेव्हा एकदा करा. रात्री झोपताना एकदा करा. या व्यतिरिक्त तुम्हाला कधीही कुठल्याही सिच्युएशनमध्ये टेन्स वाटत असेल, उदाहरणार्थ तुम्हाला भाषणासाठी उभं राहायचंय आणि तुम्हाला थोडंसं टेन्शन यायला लागलं की काय होईल, भाषण कसं होईल, किंवा एखादी तणावपूर्ण सिच्युएशन आली, खूप राग आला, चिडचिड होते, किंवा खूप प्रेशर आलं, एखादी तुम्हाला असाइनमेंट पूर्ण करायची खूप आहे आणि एकच तास आहे आणि त्या एक तासात तुम्हाला करायचं आहे, तुम्हाला टेन्शन आले, पाच मिनिटं ब्रेक घ्या आणि हे करा. थ्री सिक्स फाय दिवसातून फक्त पंधरा मिनिटं देऊन तुम्हाला मी सांगतो ह्या श्वास घेण्याचे फायदे इतके जास्त आहेत. फक्त तुम्ही पंधरा दिवस पंधरा मिनिटं देऊन बघा आणि मला तुम्ही सांगा कमेंट बॉक्समध्ये लिहून की तुम्हाला कसं वाटलं. ही श्वासाची मेथड ही तुमचं आयुष्य बदलवून टाकेल हे मी तुम्हाला सांगू शकतो. श्वास घेण्याबद्दलचे बरेच व्हिडिओ मी अजून बनवणार आहे, अजून एक दोन छोट्या मोठ्या टेक्निक्स आहेत, तर हे तुम्ही करून बघा आणि तुम्हाला कसं वाटतोय तुमचा अनुभव मला कमेंट बॉक्समध्ये तुमचा अनुभव जाणून घेण्यासाठी मी आतुर आहे. मला नक्की कळवा की तुमचा अनुभव काय होता. धन्यवाद.